मिठेखारमध्ये घराशेजारील संरक्षण भिंत कोसळली. पाहण्यासाठी गेलेल्या 75 वर्षाच्या वृद्धेचा माती अंगावर पडून दुर्दैवी मृत्यू. गेली 3-4 दिवस सर्वत्र जोरदार पावसाचे थैमान असून काल रात्री जोरदार पावसामुळे मुरुड तालुक्यातील मिठेखार येथे घरालगत असलेली संरक्षक भिंत सकाळच्या वेळेस कोसळली. या आवाजाने पाहण्यासाठी गेलेल्या विठा मोतीराम गायकर या वृद्ध महिलेच्या अंगावर डोंगराच्या मातीचा मलबा येऊन त्या गाडल्या गेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मिठेखार येथे गायकर यांच्या घरालगत संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. रात्रीपासूनच या भागात जोरदार पाऊस पडत आहे. सकाळच्या वेळे विठा गायकर ह्या मागील बाजूस काहीतरी मोठा आवाज झाला, ते पाहण्यासाठी गेली असता तिच्या अंगावर सदर डोंगराची माती पडून त्यात गाडली गेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, तहसीलदार आदेश डफळ, मंडळ अधिकारी संजय तवर यांनी सांगितले. दरम्यान, मुरुड तहसीलदार आदेश डफळ, नायब तहसीलदार संजय तवर त्यांच्या आपत्ती निवारण यंत्रणेसह मिठेखार गावात पोहोचले आहेत. दरड कोसळलेल्या ठिकाणी असलेल्या आजूबाजूच्या घरांना सावधानतेचा इशारा देण्यात आला.